हे तर त्यांना जास्त आवडेल बाबा. हाय?
खेळा रे, तुमची तुम्ही खेळायचं.
2 मिनिट थांबा ना तुम्ही. अजून आणू का पियुष भैया?
हा.
किती जास्त
काय झालं तुम्हाला असं ओरडायला?
तू लागली. लागतो. किती आणू?
ओरडायला लागले जोरात.
चार चार.
तू पण एवढं
आयुष, अवनी, पियुष आणि खुशी हे खेळतायत, मस्ती करतायत आणि त्यांची मस्ती आपली मी या ठिकाणी बसून रेकॉर्ड करतोय.
अरे मी तर मागे.
तर अवनी फुलं आणून टाकतायत
मला मला
मला मोठं
आणि ह्यांची मस्ती चाललेली आहे.
अरे मला मोठं आलं.
तर हे जी दोन मुलं आहेत ती मुलाची आहेत आणि दोन मुली आहेत त्या मुलीच्या आहेत. तर
माझे गेलं. मला दे, मला दे.
तिकडं समोरच्या बाजूला लाल टी शर्टमध्ये आहे पियुष, निळ्या टी
अजून जास्त आणू का पियुष भैया?
अजून आण,
शर्टमध्ये आहे आयुष, समोरच्या पिवळ्या टी शर्टमध्ये आहे अवनी आणि समोर माझ्या समोर आहे ती खुशी. तर अशी हे चार नातू मंडळी मस्ती करत असताना आणि
अजून आण, अजून आण.
हां ते अजून आणून दे की काय म्हणते बघ जरा, खेळा जरा.
पियुष भैया अजून जास्त आणू?
आयुष खाली फेक. माझ्या
खुशी फुलं घेऊन येते, अजून आण म्हणतायत तिला. तर अशी ही यांची मस्ती आणि ह्या मस्तीत आमचा
मस्ती तर अशीच मस्ती आमची आहे.
दिवस कसा जातो हे कळत नाही. तर पियुष काय फुलं घेऊन आलेला आहे आणि तो या कॉटवरती टाकतोय आणि
आम्हाला पण पाहिजे ना बाबा.
खुशी पण घेऊन आले आणि त्यांचे ते एकमेकात बोलतायत, गप्पा मारतायत. तर ही मस्ती त्यांची चालू आहे. अशीच चालणार ना मस्ती?
हा अशीच चालते आमची मस्ती.
हां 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 हां
असले खेळणे. बोर झाल्यावर
ओ उडी मार.
हां मारा की उडी मारायचे.
खेळणे.
बर. हां,
अगे टाकू दे,
उडी मारा.
अगे टाकू दे वा.
तर ह्यांची मस्ती चालू आहे आणि अशी मस्ती चालताना
अरे गेलं तिथं अवनी तू पण मार की.
अगं बाबा हे टाक.
अरे जवळ घ्या, जवळ घ्या.
थांबा. जवळ जवळ घ्या.
अरे इथं पाणी टाका थोडंसे. पेश भैया थांब, उडी नको मारू आपल्याला.
नाही, जवळ घेऊया मग असं हवेत टाकूया.
चला आम्हाला थोडस द्या अजून जास्त.
मला पण दे ना.
<laughs>
अरे इधर नाही. ले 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 तिथे केशव.
चल
आणि तिथं पण आहे.
ए माझ्या हातात टाक.
माझ्या जवळ पण आहे.
अगं उडवायचंय वर.
परत खाली पडू शकतो ते.
मला पण दे ना.
पियुष, तुझी शाळा कधीपासून सुरू होते?
27 तारखेपासून झाली.
झालेली आहे. आणि आयुष, तुझी रे?
आयुषची पण झाली.
आयुषची पण शाळा सुरू झाली.
वरती
हा.
खुशी, तुझी कधी होती शाळा सुरू?
फेकली. आता 2 दिवस सुट्ट्या झाल्यावर अजून परत मन चालू होईल.
आणि अवनी, तुझी ग?
तुझी पण.
अवनीची पण सेम.
सेम आहे का? बर बर बर.
हा.
म्हणजे आयुषची आणि पियुषची शाळा सुरू झालेली आहे.
स्कूल साठी एक दिवस सुट्टी घेणार आहे.
अवनीची आणि खुशीची शाळा 2 तारखेनंतर 3 तारखेला सुरू होणार आहे काय?
हा.
नाही, 2 दिवस सुट्टी आहे.
3 तारखेला चालू होणार आहे.
बर बर. हां, म्हणजे एक 3 तारखेला चालू होईल अंदाजे. तर ह्यांची मस्ती हे दिवाळीमुळं सुट्टीला आल्यामुळं एकत्र ह्यांची मस्ती चालू आहे आणि ती मस्ती आपण यामध्ये रेकॉर्ड करतोय. तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ थांबवतोय.
आयुष, चल आपण घेऊ सगळं. ओय, हे घे.